मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपण सर्वांचे स्वागत करीत आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे बलवान कृषीचं हे टोकन यंत्र आहे. तर आपण त्याची आता सेटिंग केलेली आहे. हा अठरा सोळा इंचावरती बी टाकणार आहे. त्यासाठी आपण हे कपाशीचं बी घेतलं आहे. आपण याच्या खुल्यामध्ये पहिले ट्रायल घेतलेला आहे. सोळावर सोळा इंचावरती एक एक बी पडणार आहे. हे बलवान कृषीचं टोकन यंत्र आहे. ज्याही शेतकऱ्यांना पाहिजे असेल त्यांनी आपल्याला फोन करायचा आहे. आपला मोबाईल नंबर आहे nine seven six five eight six four two seven seven, Hinganghat. तर आता आपण याची सुरुवात करतोय पेरणीची. तर मित्रांनो, बलवान कृषीचं हे टोकन यंत्र आहे. पैशाची बचत, वेळेची बचत आणि मजुरांची सुद्धा बचत करते. तर त्यासाठी तुम्ही याला धावत घ्या, हळू घ्या, कोण्याही पद्धतीने तुम्ही चालवू शकता. तर मित्रांनो, हे सगळ्या समस्येवर, शेतकऱ्यांच्या सगळ्या समस्येवर याचा तोड निघणार आहे. तुम्ही बघू शकता, आपण शेतकऱ्यांना सुद्धा दहा वीस शेतकरी घेऊन सुद्धा याची आपण ट्रायल दिलेली आहे. तर इच्छुक शेतकऱ्यांनी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून टोकन यंत्राविषयीचे सगळे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. हे कुठे स्क्रू होतं
स्क्रू हे बघ, असं केलं अर्धा
आपण आता काढून ठेवले. हे प्रत्येक हां
इथला काढून ठेवला.
एमसील भरलं ते डाय कसं भरायला तिच्या समोर एमसील भरलेली
इथला काढून ठेवला ना, हे सगळे लागलेले होते,
ठीक आहे.
ऑलरेडी.
स्क्रू सगळे लागलेले होते, अशा प्रकारे
एकच दाणा घेत आहे आता बरोबर. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये चंद्र येते ना,
सगळे लागलेले होते. हे काढून दाखवतो मी.
हा चंद्र येते, हे फिटिंग होऊन मग फिट
आपण जे अंतर केलं होतं ते आता अंतर
एमसील भरायचे काम नाही समोर जाऊन.
समोर जाऊन नाही येणार असं येते ना. मग ह्याच्यामध्ये एकच दाणा घेत जावाला दादा कोट दोन दाणे घे, तू यांगा दोन एक एक दाणा घे, असं होते घेत नाही.
काढ.
हो,
पण त्याच्यामुळे
होय का?
आम्हाला उपवायला पाहिजे ना.
बरोबर आहे का?
हो, आरामात काढ जा.
इथे एका दाणा बसणार आहे ना,
हे लागते पटकन सुटलं तर, नाही तर मग हे चोच सापडते.
एक एक दाणा बसणार आहे बरोबर.
हे असं सगळे याच्यामध्ये पहिले लागून होतं.
मारू दे एमसील.
म्हणजे अंतर किती होतं हे साडेपाच इंच. कुठे टेप आणला का इथून? द्या.
लागून असली खिळे साडेपाच इंच.
हा, हे पाय. आता गोष्ट कशी होती, हे टेप कुठे गेलं जिथून तर,
सहा इंच तो हर्षदीचा टेप होय, टेलर मास्टर तो नाही माझ्याकडे.
नाही एक इंच.
हां हे पाय, इथे साडेपाच इंच, दोन याच्यातलं अंतर साडेपाच होतं.
हां. हां.
हे साडेपाच आहे आणि हे साडेपाच अकरा होईल, हे साडेपाच साडेसोळा होईल आणि हे साडेबावीस होईल.
हम्म. अकरा. हो हो हो
असं तेहतीस इंचापर्यंत अंतर कमी जास्त करता येते, बरोबर आहे.
हो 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 हो
तर आपण काय केलं होतं, आता हे अंतर इथून सुरुवात घेतली होती काढायची, तर एक ठेवून एक काढलं होतं.
हो
आता आपल्याला दोन काढायचे आहे, साडेपाच दोन्ही
हो हो म्हणजे अकरा
अकरा.
अकरा, अकरा हे होईल मधातलं आणि याले साडेसोळा होईल.
बंद होईल, चालू होईल.
तर आता आपण याले काढायचं आणि त्याला लावायचं.
दोन स्क्रू काढायचे.
दोन स्क्रू काढायचे,
हा, काढले म्हणजे अं, ते अंतर वाढलं.
अंतर ॲटोमॅटिक वरती.
बी बी नाही घेते स्क्रू जर काढला तर बी नाही घेत.
हो का? बी नाही.
हे सांगतो कसं काय होते तर.
ह्या दादा घुमन भला आहे पण तो बी नाही घेणार.
पण तो बी नाही घेत.
हे पाहता, आता तुम्ही आता सगळेजण इथं आहात, आपल्या डोळ्याने पाहून घ्या काय होत आहे. आणि तुम्हाला करायचं आहे स्वतः.
हो नंतर मग
मी आता इथं सगळे तुम्हाला ट्रायल देऊ शकतो. हे बघा, इथं लावला होता आपण एक दाना दाता, हे बघ आहे. आता दोन सोडले, साडेपाच, अकरा आणि साडेसोळा.
हा
आता साडेसोळावर पडन तुमचं बी, प्रत्येक बी साडेसोळावर पडन.
साडेसोळा इंच पडून म्हणजे बारा सहा अठरा साडेसोळा ठीक आहे.
ठीक आहे. तर इथं आला, हे दोन काढायचे, हा ठेवायचा.
हां काय मग करायला दाते काढणं म्हणजे अगाव तिला हपके जास्त मारून घेण्या गुरगुर गुरगुर फिरत राहते.
ते जाते की जाती काढून ठेवली असते तर बेटर. नाही, ते आपटली असती ना ह्या दात्यावरून एकदम ह्या दात्यावर.
असे असे टांग टाकायची डायरेक्ट दूर टांग टाका तिला आणि
दूर
ठीक आहे.
जवळजवळ
हे दोन
दूर चांगलं.
टाकायची दूर दूर.
काढले म्हणजे दोन. हे बाय, हे होतं काय हे सांगतो तुम्हाला. पा हे बाय, गिअर इथं टच होते.
हां.
आता समोरच्या टच होते का?
हो
नाही,
हा दानाच नाही घेणार ना,
नाही ते जाणंच नाही घेणार. हां
जाणत नाही.
हे तर म्हणजे हेच नाही आहे, बरोबर आहे.
असं आहे.
तसं का हे दोन बंद. आता हे बा समोरचे आले तुम्हाला दिसन चालू करताना.
हा.
ठीक आहे. हां, हे
अच्छा.
हां हां
आता हा इथं एकच होता, आता याले काढून याला इथं लावून देऊ. पहिले आपण एका फुटावर केलं होतं, आता साडे
इथे
आता जमलं बढिया.
साडे सोळा इंच हो समोर करता येईल ना.
साडे सोळा इंच म्हणलं तर आता नाही टेन्शन. मग ही बरोबर पडते पाहिजे तेवढं आपल्याला
हे सोयाबीन सारखंच झालं ना ते.
पहिले पहिले हो बारा इंच
नाही, आता हे तुमच्या जमिनीनुसार, तुमच्या लागवडीनुसार अंतर किती पाहिजे.
हो.
फूट भरात लागते का जास्त लागते?
पुन्हा तीनही बंद केलं समज आपण ह्या बेत अंतर वाढलं असेल त्याच्यामध्ये सरस हिशोब आहे.
हो हो.
नाही, याच्या वर नाही जमत पराठीचं.
हां, आता साडे सोळावर जर केलं, नाही नाही आता हे
हा, याच्या वरही नाही पाहिजे आणि याच्या अंदर पाहिजेनच नाही.
नाही.
कापसासाठी झालं, बरोबर आहे.
हो.
ठीक आहे, हे आता कापसासाठी झालं तुमचं अंतर. इथे एक आहे, दोन सोडून इथे एक आहे, दोन सोडून इथे एक आहे, दोन सोडून इथे एक आहे, झालं, दोन सोडून इथे एक आहे.
हो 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 हो.
आपण काय लावणार होतो, कॅप लावणार होतो.
आता कॅबा लावा आता फक्त.
थोडंसं दुरून घ्या, थोडंसं सगळं सगळं सुरू पाहिजे.
जनता जमानता
हो, जमता जमता पूर्ण गोल गोल घ्या ना राऊंड मारून.
तरी आमचे सुरेश राव आपल्या गेले.
ह्या यमाला येऊन म्हणलो.
अरे असे बहुत लोकांना टोकलं तरी बी आपणच म्हणतो कॅपा
पुन्हा आणली नाही का?
हे पहा, आता काय आहे, आपण काय केलं होतं, आता जिथून काढायचं आहे तिथून हे कॅप काढून घ्यायची आपल्याला.
कॅपा. नाही ते चालू तो तो चालू जाता म्हणे.
पहिले पहिले हो नाही चालू द्या, होतं सांगतो ना तुम्हाला.
आपल्याला ते चालू दात्यातलं
हे इथं
इथं पहिले अंतर आपलं हे जे
अंतर कमी करायचं आहे ना.
नाही इथं कॅप टाकायची.
अंतर होतं हे पहा दोन इंच होतं.
हो हो
आता हे कॅप लावणार आपण मोठी, जे बी जे खोल जात होतं ते आता खोल जाणार नाही यानं, बरोबर.
एक इंच एक.
हे कापसासाठी आता पहा, हे हे लावलं, कॅप लावली का तुमचं अंतर पहा याच्यात नाही याच्यात पहा किती फरक पडत आहे.
हम्म.
आता पहा हे आलं, एवढं तर पाहिजेच.
तेवढं पाहिजे तेवढं पाहिजे ते नॉर्मल आहे ठेवून द्यायचे.
ठीक आहे. आता हे जिथं आपला स्क्रू लागलेला होता तिथं आपण कॅप लावली, म्हणजे हे अंतर आता खोली जाणार नाही जास्त, जे आपला पहिले चालू होता प्रोग्राम.
हो
तर आता हे दोन सोडून पुन्हा इथं लावायचे.
कॅप लावायची
ठीक आहे.
अहो, जे दाते चालू आहे तिथं तिथं
हां,
तिथंच लावायची.
लावायचं.
जे दाते चालू आहे तिथं तिथं लावायचे.
हा ना बिना फुकी तो अंदर जागा बाहेर नाही काय नाही हो ना.
तर अशा प्रकारे समजा आपण हा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह होणार आहे आपला. हे हे सगळं जुगाड कापसाचं आहे, बरोबर आहे. सोयाबीनला खोल पाहिजे. त्या पहा इथं होतं, इथं लावणार आहोत आपण. ठीक आहे, दोन
टेस्टर पाहिजे सांगा आहे ना.
नाही, हे इझी खुलते, असंही खुलते हातानं.
टेस्टर पाहा संग लागेल हे वाली
नाही ती गोष्ट
नाही नाही, हे साहित्य सोबतच असते ना, झालं
कॅप घालून
पेन ठेवायचं तर टेस्टर ठेवायचं,
नाही निघत. हां, आता एक इथं लावायचं आपल्याला, चार तर याची गरज आहे, चार टोप्याची गरज आहे, या चार कॅपची गरज आहे फक्त. पाहिजे या कॅपमध्ये या कॅपमध्ये आणि या कॅपमध्ये किती फरक आहे.
फक्त चार दाते चालू आहे समजा.
ही छोटी आहे अर्धा इंचीची, एक इंचीची आहे. ठीक आहे,
साडे सोळावर चार दाते चालू राहते.
साडे सोळा चार दहा चालू राहते तुमचे.
एवढंच बरोबर आहे, सफिशियंट.
ठीक आहे, हे चार निघले, दुसरं घ्यायच्या.
भाऊ पाहा लागेल
हो लावा तुम्ही आपापल्या हातानं.
अनुभव घ्यायला लागेल ना.
हात अंधारा नाही पाहिजे म्हणून काय मग पहिल्या पहिले अंधार दिसते पहिल्या पहिली
हो, मग वेळेवर काचट काम
हां
दिवस उत्पन्न अंधार दिसते पहिल्या पहिली.
हो
कोणतंही काम झालं.
पहा आता तुम्ही विचारा, तुम्हाला काय विचारायचं इथं आपण तुमच्या प्रश्नाचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करू.
त्या त्या रोल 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 काढून ठेवले.
काय
मी एलंकी आणली
खोल जर नाही पाहिजे, म्हणजे तुम्हाला माती जर नाही पाहिजे तर याला काढून ठेवायचं.
हो एलंकी आणली काय काढून घेऊ
माती पाहिजे आहे तर हे लोटणं, माती बी लोटून देते आणि मागून ढकलून देते.
पुन्हा पाहिजे ना जी भाऊ.
आहे ना, आहे ना.
पाहिजे एलंकी आणली काय काढून घेऊ.
हो,
हलकं करायचं ते.
बेडवर कसं आहे, बेडवर माती भुसभुशीत राहते, त्याला नाही लावलं तरी चालते, एवढं खोल भरपूर होते.
हे बघ, यात का माती भरून नाही का यायला नाही का जळई करता येईल
आणि हे सगळे जेव्हा लावून लावून राहते ते चालवायला एकदम सोपं जाते.
हो, सगळे दाते असले म्हणजे
हां, सगळे जाते असले म्हणजे चालवायला सोपं जाते. आणि हे बाकी स्क्रू जे आहे व्यवस्थित सांभाळून ठेवायचे.
तिथं सामान भरून ठेवा काय
हो,
मी काय म्हणतो, समजा हे लावता लावता जर अंदर जर पडलं आमच्या हातानं,
ओढून भरून झाला
काढता येते ना, काढता येते ना. वा वा, अंदर तिथूनच काढायचं.
कुठून काढा लागेल? तिथूनच काढायचं का?
इथून काढायचं तर हेतून काढायचं.
हो, नाही तर हे मोठे मोठेवालं काढायचं, हे मोठं याच्यातून काढायचं. बी इथूनच टाकायचं, इथूनच टाकता येते, इथूनच काढता येते.
हो, मशीन अशी उलटी गेली का ऑटोमॅटिक याच्यात येते मग.
हा, पूर्ण दाणे त्याच्यात टाकून पहा आता, टाकून पहा.
ते चक्का उलटा घुमवायचा, चक्का उलटा घुमवायचा असा.
हो, मग शेवटी शेवटी काऊन काढून ठेवता,
नाही, उलटा घुमायचं कामच नाही.
नाही नाही नाही, घुमावं लागतं तेव्हा ते बी त्याच्यात येते.
नाही ना का ते मशीन उलटी केली आम्ही काल काढलं ना, मशीन उलटी केली तर ते
काढून ठेवा मग.
राहिलं लई होते.
बरोबर त्या बॉक्समध्ये जात.
पूर्ण पूर्ण निघते याच्यातून, काही अलग काही तोडफोड करायची आणि खोलघाल करायची हे नाही.
हो,
चल
चालू चालू
हो हो, ठेवा. हा, चालवा थोडंसं याच्यात.
हे चालू बरं हे लावा
आणि चालवते वेळेस काय करायचं, थोडं इथंच पहिले सुरुवातीला चालवून घ्यायचं, म्हणजे थोड्या डायमध्ये माती येतपर्यंत, आपल्या बी येतपर्यंत. ठीक आहे,
कसं कुठं चालू जागे जागे हो का
गेला ना तू
जागेवर चालवता येते किंवा असं राऊंडमध्ये चालवून पाहायचं.
म्हणजे पहिले कोरडे चालवायचं.
हो, इकडं असं. हां हां, आता पहा, बलवान कंपनीचं टोकन यंत्र आहे हे.
घुमवून घेऊ का असं गोल कुठं चार पाच नाही स्टार्टिंग स्टार्टिंग होत स्टार्टिंग हे इकडून
नाही, ते सुरुवात आहे ना, ते इथून पहा, इथून पहा. हे पहा, एक दाना, हे दोन सूट आहे, हे इथे एक आहे. एक दाना, एक दाना दाखवा.
इथून पाच त्या हंडीचे असून दाणे त्याच्यातले.
हे इथं, हे पहा, इथं आहे का, इथं एक आहे, हे दोन सूट आहे. हे पहा, इथं एक आहे, हे दोन सूट आहे, इथं एक आहे. दाण्यावर दाखवा.
आलं हो ना का?
हे पहा, एक, हे दोन सूट आहे, हे पहा इथं एक आहे. हे पहा, हे दोन सूट आहे, बरोबर हात बरोबर आहे.
थांब ना, हे हात मारला बरोबर.
हा बरोबर, हा बरोबर बरोबर झालंय.
हाय आहे बरोबर हात बरोबर, हा आहे बरोबर,
हम्म, एवढं अंतर पाहिजे
बिलकुल राईट.
सगळीकडं सारखं चाललं, एक
सल्फेटची भेटतो,
इथं आणि इथं.
एक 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 बी.
तणनाशक बरोबर मारता येते व्यवस्थित.
तिथे एखाद्या याच्यामध्ये कोण्या याच्यामध्ये जम्प झाला तर तिथं नाही येणार असं काही नाही आहे.
ते दबलं असं जागाचा प्रॉब्लेम पूर्ण जागा टणक आहे ना,
पण हे हां हे बाई इकडे पहा तुम्हाला दिसन सारख्या अंतरावर जम्प झाला तरच जाते तो.
तर जम जर झाला जम जमीन टणकन नाही का.
हे बा इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक सोडून हाय इथे आतमध्ये मातीमध्ये जाते ना, हे का ना दिसत नाही कुठे चुकून एखाद्या ठिकाणी.
हे हाय दाना याच्यात, हे बाय चस कुठं गेला का? हे हाय इथं आहे मी काय मशीनला दोष देता.
हे बा हां मग तिथे इथं आहे. हां हे बा हे बा हे काढलंय
करायचा मावायचं
हे बा
हो
बरोबर ठिकाणी. हे बा इथं बी दिसलं तुम्हाला दाना, ह्या
हे जमलं का अंतर
हो
मातीमध्ये गेला होता.
पराठीचं?
हो
हा हे जमलं अंतर पराठीचं
ठीक आहे
बरोबर आहे, तेवढंच पाहिजे,
हो हो हेच बरोबर आहे,
हा
तेवढंच पाहिजे.
हेच बरोबर आहे. त्या वाडीसारखे गेलं असंच पाहिजे.
हात आहे ना.
हाच बरोबर गाडी थोडं आहे.
हे तू जवरा लावशील ना, सल्फेट अगाव लागते आणि बोंड कमी लागते
हो
बोंड कमी लागते.
दाटते पराठीचं.
हा, झाडाची संख्या
सगळे
आता जमलं ना,
फक्त जास्त होते.
हम्म झाडाची
आता जमलं ना.
ते पहिले पहिले सुरुवातीला चांगलं वाटते, मग झाड कामच नाही करत.
संख्या फक्त जास्त होते. हा तर सुरुवातीच चांगली वाटते ते पराठी.
तर हे हे कसं आहे मोजकं. आणि तुमचा याच्यामध्ये माहिती आहे का बी कसं असं एकदम सारखं दिसन, डवरते
हो
हो हो ते आम्हाला पटलं.
वेळेस एकदम कोरा पडन त्याले जवळून
नाही ते बरोबर आहे.
मोठी फास
इकडे तिकडे वाहत
डवरण.
लावतो म्हणूनच
राहत
हा म्हणजे याच्यातून मजुराची बचत होईल, मजुराची बचत होईल, पैशाची बचत होईल, निंदाचा तकलीफ राहणार नाही.
अरे बहीण माय मी काटतो.
लाईन स्थिर दिसन तुम्हाला एक लाख. तुमचे जर सारे जर बरोबर राहिले ना तुम्हाला एकच झाड दिसन पूर्ण शेवटपर्यंत झाड
हो
सारा असा इकडे तिकडे राहिला तर काढता येते मशीन नव्हता.
सारखं. हा सारे जरी तुमचे वाकडे तिकडे असले तरी सीधे सरळ काढता येईल.
हे बघ इथून इथून लागले पराठी, इथून लागले हे स्टार्टिंग आहे ना, इकडं थोडंसं कमी जास्त झालं.
हां
जागा घुमून लागते
तिकडे जास्त पडली
ते
वरचं.
त्या प्लॉटमध्ये.
सुरुवातीला सांगितलं ना, जेव्हा सुरुवातीला हम्म
नाही ते पहिले धसून होते ते दाणे डाय बदलावाच्या आंधीचेच होते, नाही तर तिकडं काटी काटी पडले.
हां
नाही, व्यवस्थित आहे.
म्हणजे सगळे याची बचत करून देत आहे ते. आणि खास करून म्हणजे त्याची मजबूती पण तशी आहे, जबरदस्त आहे ते. बलवान कंपनीचं यंत्र आहे.
उंदरं गिंदरं कातरत नाही ना?
हा नाही नाही उंदरं बिंद्र काही का.
उंदरं गिन कातरत नाही ना?
आता हे पहा, कोणतीही वस्तू घेतली आपल्याला ती सांभाळून ठेवा लागणार आहे.
ते बरोबर आहे, तेच आहे.
जेवण टाकून ठेवायची
तुम्ही तुमचं ते हां
दिवाणमध्ये ठेवायची दिले.
आणि कपाट घ्यायचं.
कोणत्याही तुम्ही कडक जागेवर लावा, नरम जागेवर लावा.
मशीनसाठी कपड घ्यायला पुरतो पुन्हा कंपनी द्यायला तुझ्यासोबत.
जवळ
हे सुरुवातीतलं धान्य
एक दोन तीन
चला आता हे आता जे लोक आहेत झोपून टाकू.
चार पाच सात आठ
आहे बरोबर सोळा इंचावर साडे सोळा इंचावर बरोबर पद्धतशीर पडत आहे.
आणि अशी एक अर्ध्याच ठिकाणी घेते म्हणजे दोन दाणे, हे तर
एकच दाण आहे नक्कीच
एवढंच बाया टाकते.
बाया टाकते मग
हो,
एखाद्याच ठिकाणी येत आहे. म्हणजे पहा आता तुम्ही सांगा हे यंत्र सक्सेस आहे का नाही आहे एवढ्या याच्यामध्ये?
नाही, आता झालं शंभर टक्के झालं.
हा आता झालं. आणि तुमचे ते मी जे खोलीचं जे सांगितलं होतं ते खोलीसाठी प्लेट लावून दिली तुम्हाला, त्याच्यावर आणखी जुगाड करता येते.
हो आहे ना, ते प्लेट लावल्या त्यांना.
ज्याला पाहिजे आहे त्यांना आपल्याला फोन करायचा. आपला मोबाईल नंबर सत्त्याण्णव पासष्ट शहाऐंशी बेचाळीस सत्याहत्तर आहे, हिंगणघाट. तर तुम्ही त्याच्यावर फोन बी करू शकता. कसं कसं जुगाड करता येते त्या सगळं पिकाचं करता येते. इवन वेगळ्या डाई घ्यायची बी गरज नाही पडत. जे म्हणते वेगळ्या डाई घ्यायला लागते, हे करायला लागते, वेगळे टाईप. आता हे जे कॅप जे लावली आहे ना त्या कॅपचं बी जुगाड करून देतो आपण, न कॅप राहता बी.
नाही ना, मेन मेन पीक म्हणजे आमचं कपाशीचं,
हां
कपाशीच.
बाकीचं काय आहे मग ते ते थोडंसंच राहते.
मग ते मका फका उलिसाच राहते.
हो जमलं का आता?
हां
हा
आता एक नंबर जमलं बाबा, तू लावून दे टाक.
आता एक नंबर जमलं. सांगा आता एवढे शेतकरी आहे, काय त्या यंत्राबद्दल तुमच्या मनातला
झालं आता आपण बुक करून टाकू.
हॅलो,
प्रश्न असेल?
नाही नाही देतो नेऊन.
हे बलवान नाही नाही
मी काय म्हणतो, काही दिवसांनी एमसी उलन का
नाही नाही एमसील बोटाच बनते
काहीच नाही होत त्याला,
ते आपल्याला दोन तीन दिवसाच काम आहे ना, ते पुन्हा लावायचं.
ना, लोकांच बनते.
नाही विचारात आपण.
हो ना, वाटलं तेवढं तर.
काहीच नाही होत त्याला. तुम्ही दोन बिया, तुम्हाला बिया बी वाढवता येते. बिया चेक करायचं असलं तुम्हाला तुरी बी टाकायचं असलं तुरी टाकून पाहिजे, हात फिरून पाहायचं, चार दाणे पाच दाणे किती पाहिजे त्या पद्धतीने लावू शकता तुम्ही. सोयाबीन, तूर, चना सगळे पिकं, तीळ सुद्धा.
सोयाबीन मध्ये तर पैसेच खंटे म्हणते याचे. पाच थैल्या ठिकाणी तीन थैल्या लागते आणि दोन
बियाणं कमी लागते ना.
बियाणं कमी लागते, बियाणं कमी लागते, माणसाची बचत होते, मजूर
थैल्याचे फुकट भेटते. हो, एका वर्षात
एका वर्षात.
वेळेवर भेटत, त्याची समस्या मिटून जाते
त्याला सोयाबीन लावायच्या पाच थैल्या,
आणि फसट करायचं काम नाही पुन्हा.
आणि काहीच नाही,
यातून तीन थैल्याच पडते.
फसट घेऊन करायचं कामच नाही ना.
झिरो मेंटेनन्स आहे त्याचा.
हो, काहीच नाही.
पेट्रोल नाही, डिझेल नाही, काही नाही, काही नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही चार एकर, पाच एकर, सात एकर किती लावू शकता. दोन माणसं लावले तर दिवसभरामध्ये सात आठ एकर सुद्धा लावू शकता सकाळीपासून. आता आज सकाळी सहा वाजतापासून जर मशीन चालवली, संध्याकाळी
चांगली झालं बरं. हो हो,
दोन दोन तास किती
सहा वाजेपर्यंत बारा
चालल्यावर
वर चालला
तासामध्ये, हा त्याच्यावर डिपेंड आहे.
तो माणूस किती चालते बा त्याच्यावरच आहे ना. ढिला असला कमजोर असला तर कमी लावत.
ढिला राहतच नाही तटा सामान.
बाबाजी वाणी असल्या थोडे हरू झालं नसं नाही का?
हा बाया बाया सुद्धा चालवले ना, दहा वर्षाचा पोरगा सुद्धा चालवते, एका हाताने
हो, बायाही चालवते.
दोन धार त्याचपर्यंत
चालवते ना ते मशीन, एका हाताने सुद्धा मशीन चालते.
हो ना,
तर अशा प्रकारे आता हे मशीन आपली चालते समजायची शंभर टक्के.
एक बियाणं तर ते दादा खडक टनटन तरी वाजता वावरात नका गुरगुर गुरगुर धावते ते खुडखुडी वाणी.
वाजतच नाही, हे वाजतच नाही.
वाजतच नाही.
हम्म कुरकुर धावते.
लहान मोठं दिलं भिडून तर सर पर रे.
बियातो आहे की बियातो?
आता दीड फूट तरी आणतो तिथे.
पकड बरं.
एवढा हातभर केला आता बी सांगायचं जमलं ना?
थांबा,
हेच बरोबर आहे संदीप, हे प्रत्येकालाच सूट आहे.
याच्यात बी नाही आहे ना, थांबा थांबा, बी वाला घेऊ आपण.
नाही. प्रत्येक शेतकऱ्याला हे बरोबर आहे ना रे?
अरे इकडून या बाजूने दादा व्हिडिओ
काहीच काही ॲक्युरेट थोडी पडते, ॲक्युरेट पडून राहिलं.
हो ना.
हे दिसलं पाहिजे इकडे.
ये ये बाई आता कोणती मांग राहिली तर रप्प रप्प दूर दूर
पकड.
चला
लावत जाऊ.
धरा.
त्या बिया टाकून
हा बाजी पाहिजा चालू द्या लहानच्या पोराले. दहा वर्षाचा पोरगा, सात आठ वर्षाचा पोरगा सुद्धा हे मशीन चालवू शकते, एवढं सोपं आहे बघा.
हो, त्याला फक्त ह्या रेशन चालव पाहिजे माय.
हा
थांब, बी जमा करा.
जास्त जाऊन तू स्वतः.
आता बाया कसं आहे, आपण दोन तीन दाण्या नाही का दणदण लावले चार पाच दाणे इथून तर जरा बरोबर घेतले त्या जमा होऊन राहतात ना.
पहा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तेव्हा आठ वर्षाचा मुलगा सुद्धा हे मशीन चालवू शकते.
पण दोन तीन दाणे
कंटिन्यू मध्ये काहीच फरक नाही पडत.
पैशाची बचत, वेळेची बचत.
जेव्हा तुम्ही उभे राहता किंवा काही होता तेव्हा झाला
बलवान कंपनीचं हे सीडर मशीन आहे. तुम्ही मागवू शकता. आपला हिंगणघाटला हे मशीन आहे.
सुरुवातीला
आपला मोबाईल नंबर आहे nine seven six five eight six four two seven seven.
एक दाणा हे बाण, एक दाणा इथं आहे, एक दाणा इथं आहे.
तर अशा प्रकारे आपण शेतकऱ्यांची आज दहावीस शेतकऱ्यांसोबत आपण ट्रायल घेतली आहे त्याची.
जिथं जाणी नाही तिथं पाहत होतं.
हा लहानसा मुलगा सुद्धा ते मशीन ढकलू शकतो.
बाबा.
अबे थांबले का हे चाले इकडे खातर होऊन राहिली.
ठीक आहे. हे बघा, बेडवरती सुद्धा हे टोकन यंत्र सहजपणे आपण चालवू शकतो.